कोकणातल्या सावंतवाडीचं नाव ऐकलं की लोकांना काजू, आंबे, हिरवाई आठवते. पण काही लोकांना एक जागा आठवते, एक वाडा. तुळशीवाडीचा वाडा. तिथे एक देवघर आहे, ज्यात देवाच्या नव्हे तर रागावलेल्या देवचरांच्या मूर्ती आहेत. त्यांचीच पूजा वर्षानुवर्ष गावकरी करत आले, कारण त्या देवचरांचं मन दुर्धर आहे. गावात एकच म्हण आहे, त्या देवघराचं दार बंद केलं तर वाड्यातली हवा हलत नाही आणि ज्या दिवशी ते स्वतः उघडतं त्या दिवशी एक जीव कमी होतो. ही कथा आहे अभिषेक सावंत नावाच्या मुलाची, मुंबईतला, आधुनिक, ज्याला परंपरा, देव, देवघर या गोष्टी गमतीशीर आणि जुनाट वाटायच्या. त्याचे आजोबा सावंतवाडीत मरण पावले आणि त्यांच्या नावावरचा वाडा अभिषेकला वारसा हक्काने मिळाला. तो एकटाच तिथे राहायला गेला. मनात एकच विचार, हा वाडा विकून परत जायचं. गावकरी म्हणाले, साहेब, देवघराला स्पर्श करू नका. अभिषेक हसला, मी देवघर उघडेन, साफ करेन, काही होणार नाही. तेव्हाच गावच्या चावडीवर बसलेले एक म्हातारे हळू आवाजात म्हणाले, एकदा देवचर पाहिला तर स्वतःचा चेहरा आठवत नाही. अभिषेकने दुर्लक्ष केलं. वाड्यात पहिली रात्र. वाडा प्रचंड ढासळलेला, फरशीवर धूळ, खिडक्यांतून दिसणारी नारळाच्या पानांची सावली आणि प्रत्येक खोलीत एक कुबट, वर्षानुवर्ष बंद झालेला वास. रात्र पडली तेव्हा पाऊस सुरू झाला. विजांचा कडकडाट आणि वाड्याच्या पत्र्यावर पडणाऱ्या पावसाचा ढणढणणारा आवाज. अभिषेक खोलीत बसून योजना करत होता, उद्या देवघर उघडून ठेवायचं. तेव्हाच कंपाऊंडमधून आवाज आला, जसं कुणीतरी धावत आहे, वेगाने, ओलसर गवतावरून. तो बाहेर आला, कळा काळोख. फक्त विजेच्या प्रकाशात त्याला क्षणभर दिसलं. एक आकृती, उंच, पातळ, लांब हाताची आणि डोक्यावर मानवी नव्हे तर एखाद्या प्राण्याचं शिंग. वीज शांत झाली. अंधार परत आला. अभिषेकने स्वतःला समजावून सांगितलं, भ्रम आहे, आणि परत आत गेला. दुसरा दिवस देवघराचं दार. देवघरावर पिवळं झाडपाखर, बाजूला तुटकी घंटा आणि दारावर शेकडो लाल मातीचे हाताचे ठसे. अभिषेक म्हणाला, याची साफसफाई करायला हवी. त्याने हात पुढे केला. दार उघडलं. लगोलग वारा आत शिरला, थंड, काटेरी आणि ओलसर. देवघरात जुन्या मूर्ती, कुठे अर्धवट फुटलेल्या, कुठे डोळे मिटलेले, कुठे दात उघडे. पण मधोमध एकच मूर्ती संपूर्ण होती. काळी, उंच, हातात त्रिशूळ आणि डोळे माणसाचे नव्हते, ते पाहत होते, श्वास घेत होते. त्याने मूर्तीवरून धूळ पुसली. तेवढ्याच खिडकीतून घंटा हलली. आवाज आला, कशाला उठवलंस?
अभिषेक ठपकला. कोण? उत्तर नाही. फक्त अत्यंत मंद परंतु स्पष्ट देवघरातली श्वासांचा आवाज. तिसरी रात्र, जागं होणारं देवघर. त्या रात्री वारा नव्हता, पाऊस नव्हता, फक्त शांतता, अस्वाभाविक. अभिषेक झोपायला गेला तेव्हाच बाहेरून आवाज आला, टण टण टण. देवघरातली घंटा, ती स्वतःच वाजत होती. तो बाहेर आला. देवघराचं दार आता पूर्ण उघडं आणि आतल्या मूर्त्यांच्या सावलिया भिंतीवर हलत होत्या, जसं कोणी चालत आहे. अभिषेक पाऊल पुढे टाकतो तेव्हा देवघरातला वास अचानक बदलतो, धूप आणि जळालेल्या मांसाचा वास. मूर्तीच्या पायाशी एक तांब्याची वाटी, वाटीत तांदूळ आणि तांदळाखाली काहीतरी, एक छायाचित्र. त्याचंच. त्याने फोटो उचलला. फोटोच्या मागे लिहिलं होतं, रात्री परत येऊ नकोस. अभिषेक घाबरला. हे कोण करते? पण उत्तर येत नाही. फक्त देवघरातल्या अंधारातून एक आवाज, तू दार उघडलंस, आम्ही आता बाहेर आहोत. चौथी रात्र, समर्पण. वाड्यात रात्री बारा वाजता सगळे दिवे एकदम बंद झाले. अंधाराने वाडा गिळला. अभिषेक टॉर्चनी शोध घेतो. वाड्याच्या लांब कॉरिडॉरमध्ये त्याला काहीतरी दिसतं. एक सावली, उंच, लांब हाताची, शिंग असलेली. ती हळूहळू त्याच्या दिशेने वळते. अभिषेक पळतो, देवघरात शिरतो, दार बंद करतो. तेव्हा घंटा स्वतःच वाजते. टण टण टण. मूर्त्या हलतात, दिवे पेटतात आणि मधली मूर्ती अंधुक प्रकाशात ताठ उभी राहते. त्याला जाणवतं, त्याचा श्वास मंद होत आहे, त्याचे हात थरथरत आहेत, पाय जमिनीला चिकटले आहेत. मूर्तीचे डोळे लाल होतात. आवाज येतो, अभिषेक सावंत, तुझ्या घरातल्या चार पिढ्यांनी आमचं दार बंद ठेवलं, तू मात्र दार उघडलंस. तो किंचाळतो, मला जाऊ द्या. उत्तर आहे, समर्पण दे आणि श्वास ठेव. मूर्तीची सावली त्याच्यावर चढते. अभिषेक बेशुद्ध पडतो. पाचवी सकाळ, गायब होणारा वारसदार. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी वाड्यात आले. देवघराचा दार उघडं, मूर्ती जागी आणि जमिनीवर एक नवीन हाताचा ठसा. अभिषेकचा पत्ता नाही. त्याचा फोन, बॅग, कपडे सगळं आहे, फक्त माणूस नाही. देवघराच्या भिंतीवर एक वाक्य कोरलेलं, मी दार परत बंद करतोय.
गावकरी म्हणतात, देवघराचं दार आजही रात्री उघडतं. आतून आवाज येतो, घंटेचा नाही, तर श्वासाचा. जणू कुणीतरी अजूनही देवचरांच्या खोलीत जागा आहे आणि त्याचा श्वास आता त्या देवघराचाच भाग झालाय.